देश, जय महाराष्ट्र. चंद्रकला ग्रुपमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे पुन्हा एक गीत घेऊन आले, आपण लाईक करा. तसंच शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राचे आन बान शान आहे. आपण आपल्या शिवाजी महाराजांना मुजरा करूया. तसंच आईसाहेब जिजाऊ मातेंनाही मुजरा करूया. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजांना करार. दिली शिवबाना शक्ती शांती मुजरा राजांना करार. कर्म आपुलं करता करता, कर्म आपुलं करता करता भगवा झेंडा फडकवार. कर्म आपुलं करता करता भगवा झेंडा फडकवार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. जिजामातेला मान देऊनी दंडवत आपण करूयार. जिजामातेला मान देऊनी दंडवत आपण करूयार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. भूमी माता ही महान, पीक उगवते छान. भूमी माता या महान, पीक उगवते छान. हातात हात घेऊन आपण झाड वड जगूयार. हातात हात घेऊन आपण झाड वड जगूयार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. दऱ्याखोऱ्यातील झाडे वेली फूल पक्षी किंकारती. दऱ्याखोऱ्यातील झाडे वेली फूल पक्षी किंकारती. निसर्ग मातेची साथ धरून वंदन मातेला करूयार. निसर्ग मातेची साथ धरून वंदन मातेला करूयार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. जाई जुई मोगरा सण आला दसरा. जाई जुई मोगरा सण आला दसरा. महाराष्ट्राची वाढवून शान आपट्याची पान वाटूयार.
दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. दिवाळी सण हा राज्यात, दिवाळी सण हा राज्यात, लक्ष्मी बसली देवाऱ्यात. दिवाळी सण हा राज्यात, लक्ष्मी बसली देवाऱ्यात. दिव्या दिव्यातील ज्योत पेटवून अंधाराला मिटवूयार. दिव्या दिव्यातील ज्योत पेटवून अंधाराला मिटवूयार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. दिली शिवबान शक्ती शांती मुजरा राजाला करार. धन्यवाद.